hadgaon तालुक्यातील gargavhan गावामध्ये दोन मित्रांचा पाण्याने भरलेल्या खदानीत बुडून दुर्दैवी मृत्यू. hadgaon तालुक्यातील gargavhan गाव परिसरात गुरुवारी सकाळी एक दुर्दैवी घटना घडली असून ज्यामध्ये दोन शालेय मुलांचा समावेश आहे. या घटनेनं hadgaon तालुक्यात दुःखाचे सावट पसरले आहे. संघर्ष बाळू पडघणे वयवर्ष सोळा राहणार नेवरे आणि निखिल कुंडलिक वाडवे वयवर्ष पंधरा असे बुडालेल्या दोघांची नावे आहेत. मौजे gargavhan येथे चार मुले सकाळी खेळण्यासाठी गेले होते. त्यापैकी एक मुलगा खोल खड्ड्यात पाय घसरून पडला. हा खड्डा कथितपणे बेकायदेशीर मुरुम उत्खननामुळे तयार झालेला होता आणि अलीकडे जोरदार पावसामुळे तो पाण्याने भरून गेला होता. आपला मित्र बुडत असल्याचे पाहून दुसऱ्या मुलाने त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारली, मात्र दुर्दैवाने दोघेही पाण्यात बुडाल्याने त्यांचा मृत्यू झाला. पाण्यात बुडून मृत्यूची घटना गट नंबर सत्याऐंशी मध्ये एका खासगी कंपनीने मुरुम उत्खननामुळे झालेल्या खड्ड्यात घडले. गौण खनिज अधिनियम अनुसार उत्खननाची खोली तीन मीटर पर्यंत मर्यादित असावी, मात्र या ठिकाणी दहा ते पंधरा मीटर खोलपर्यंत खोदण्यात आलेले होते. नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे हे खड्डे जलाशयात रूपांतरित झाले आहेत. police निरीक्षक पुणेकर यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन पंचनामा केला. गावकरी व मृत मुलांच्या नातेवाईकांनी दोषी ठेकेदार कंपनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.